आमदार देवेंद्र भुयार यांचे महिलांबद्दल बोललेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर आमदार यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया देत म्हटले आहे की मला आश्चर्य वाटते की ज्या ठिकाणी अजित पवार यांच्या लाडक्या बहिणीचा कार्यक्रम होतो आणि त्याच ठिकाणची आमदारांचा महिलांकडे अपशब्दांमध्ये बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे. महिलांच्या मतांसाठी तुम्ही जीवाचं रान करत असतात व दुसरीकडे महिलांचे वर्गीकरण करून महिलांचा अपमान करत आहे. त्यामुळे तुमची मानसिकता काय आहे हे समजत आहे आणि अजित पवार आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवावं. अशा प्रकारचा महिलांचं वर्गीकरण कोणीही खपवून घेणार नाही आणि सोबतच तुम्हाला संसार आणि समाज धडा शिकवल्याबद्दल राहणार नाही असे त्यांनी म्हटले.
आश्चर्य वाटलं की ज्या ठिकाणी अजितदादाचा लाडक्या बहिणीचा कार्यक्रम होतो त्याच ठिकाणचे आमदार इतके अपशब्दांमध्ये महिलांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे. महिला ही जननी आहे, त्यांना तुम्ही कॅटेगराईज करू शकत नाही. ती संसार चालवत असते, जिच्या हातात पाळण्याची दोरी ती सं जगाला उद्धारी असं आपण म्हणत असतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे हे शब्द आहेत. तुम्ही जिथं महिलांच्या मतांसाठी तुम्ही जीवाचं रान करून राहिले तिथं अशा प्रकारे कॅटेगराईज करून तुम्ही महिला जननीचा आपला अपमान करून राहिले, म्हणजे तुमची मानसिकता काय आहे हे समजतं आहे. महिला काय उपभोगायचं साधन आहे का? अशा प्रकारे तुम्ही कॅटेगराईज कसे करू शकतात? तुमची मानसिकता इथे दर्शवते आहेत. अजितदादांनी आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवावं. ह्या प्रकारचं महिलांचं कॅटेगरायझेशन कोणीच खपवून घेणार नाही. आणि तुम्ही जर संसारामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करत असाल तर मग संसार आणि समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.